चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे इंडियन कोब्रा नागा संदर्भातली. सेफ्टी टँकमध्ये पडलेल्या इंडियन कोब्रा नागा सर्पमित्र सोनवणे यांनी जीवदान दिलं आहे. येवला तहसील कार्यालयाच्या पाठीमागील परिसरामध्ये असणाऱ्या नववसतीमध्ये एका सेफ्टी टँकमध्ये विषारी कोब्रा नाग असल्याची माहिती सर्पमित्र दीपक सोनवणे यांना दूरध्वनीवरून मिळाली होती. भक्ष्याच्या शोधामध्ये हा कोब्रा सेफ्टी टँकमध्ये पडला असल्याचं त्यांना सांगण्यात आलं. त्यानंतर त्यांनी तातडीनं घटनास्थळी दाखल होऊन अत्यंत शिताफीनं 7 फूट लांब असलेला विषारी कोब्रा नागा सेफ्टी टँकच्या बाहेर काढले. त्याला सुरक्षितरित्या बरणीमध्ये जेरबंद केले. तसेच वन विभागात नोंद करून त्याला नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून दिल्यानं सर्पमित्र दीपक सोनवणे यांचं आता सर्वत्र कौतुक होत आहे. हा इंडियन कोब्रा नाग 7 फूट लांब असून अत्यंत विषारी हा भारतीय प्रजातीचा साप होता, अशी माहिती दीपक सोनवणे यांनी SK9 Yeola न्यूजशी बोलताना दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.